नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मौजे चोराडे मैदानामध्ये बकासूरचा सेमी क्रमांक किती, घरणिकेचा राजाचा सेमी क्रमांक किती, बलमा कॉकटेलचा सेमी क्रमांक किती, तर हेच आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. आता थोड्या वेळातच सेमीला सुरुवात होत आहे. तर आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि रायफलचा सेमी क्रमांक किती? सेमी क्रमांक 8मध्ये तास 7वर, सेमी क्रमांक 8मध्ये तास 7वर बकासूर आणि रायफलची गाडी पळताना दिसणार आहे. तर सेमी 8मध्ये टोटल 8 गाडी असतील. तर सातव्या तासावर बकासूर आणि रायफलची गाडी लागलेली आहे. आणि सातारा एक्सप्रेस बलमा आणि कॉकटेलचा सेमी क्रमांक किती? तर भावानो, सातारा एक्सप्रेस बलमा आणि कॉकटेलचा सेमी क्रमांक 1मध्ये पळताना दिसणार आहे. सेमी 1मध्ये बलमा आणि कॉकटेलची गाडी आपल्याला पळताना दिसणार आहे. घरणिकीचा राजा आणि तांडवचा सेमी क्रमांक किती? तर घरणिकीचा राजा आणि तांडवचा सेमी क्रमांक 6मध्ये तास 8वर, सेमी क्रमांक 6मध्ये तास 8वर घरणिकीचा राजा आणि तांडवची गाडी पळताना दिसणार आहे. तर भावांनो, आता आपल्याला खूप वेळ वाट पाहावी लागणार. बकासूरचा सेमी आहे 8, म्हणजे सेमी 8पर्यंत वाट पाहावी लागणार. बकासूर रायफलला खूप शुभेच्छा. बलमा कॉकटेल, घरणिकीचा राजा, सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.